नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
या पत्रपरिषदेला सगळे उपस्थित सगळे पत्रकार बंधूंनो आणि तिन्ही पक्षाच्या नेत्यांना, वास्तविकता माझा प्रश्न 1984 पासून आहे. 1984चा प्रश्न मी यासाठी तुम्हाला आठवण करून देतो. या वाडीमध्ये 1984 पर्यंत काँग्रेसची सत्ता होती गेवारे साहेबांची. त्यानंतर सातत्याने या वाडीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना निवडून दिले. तो तुम्ही कालखंड सतत आठवून घ्या आणि या 15 वर्ष, या इतक्या काळ लंब, इतक्या मोठ्या कालखंडात 24 वर्ष आणि 15-16 वर्ष हे जर विचार जर केला तर 40 वर्षाचा कालखंड आपला वाढलेला. तरुण पिढीला उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. कोणत्याही प्रकारच्या सोयी या ठिकाणी केल्या नाही. उदाहरणार्थ आत्ताच मधुबन सांगितलं, ग्रामीण रुग्णालय असो, रुग्णालय असो, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो आणि आता जे पाईपलाईनचं काम चालू आहे ड्रेनेजचं, त्याचं काम असो, या सगळ्या कामावर आम्ही डिटेल आपल्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टीचा विचार काही करावा लागणार आहे. आमचा पहिला प्रश्न आहे की जेव्हा मला 2009 मध्ये या राज्यामध्ये विधानसभेचा पुनर्निर्माणाचा कार्यक्रम झाला तेव्हा या भागात आम्हाला राहायची संधी मिळाली. त्यावेळेस या भागाचे जे काही प्रमुख आमचे लोक होते, आदरणीय पप्पू भैया जयस्वाल म्हणा, त्या काळचे सर्व लोक, या लोकांनी 3 प्रश्न यांना म्हणतो, 2-3 प्रश्न माझ्याकडे तुम्ही द्या, जे तात्काळ दिशेनं मी माझ्या अधिकारात त्या ठिकाणी पूर्ण करून देतो. योगायोग असा की त्या काळात मी मंत्री पण होतो.
एक दवाखान्याचा प्रश्न होता. आपण थोडा विचार करण्याची गरज आहे. इतक्या कालखंडानंतर या गावच्या लोकसंख्येचा कधीच विचार त्या ठिकाणी केला गेला नाही. इतके काही राज्यकर्ते झाले, या गावची इतका झपाट्याने ट्रान्सपोर्टचं गाव आहे, जिल्ह्यातलं एकमेव गाव आहे वाडी, जिथं ट्रान्सपोर्टचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळ्या राज्यातले लोक या गावात मोठ्या प्रमाणात येऊन राहतात, आपल्या पोट उपयोगी साधन करतात आणि आपला प्रपंच त्या ठिकाणी भागवतात. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा मागणी होती की एक दवाखाना झाला पाहिजे होता. दुसरी मागणी होती, पप्पू फार आग्रह केला मला, त्या गावात या ठिकाणी पाणी मिळत नाही आपल्याला. त्यावेळेस मला माझी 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 माहिती आहे मला की त्यावेळेस 14 कोटीची योजना मंजूर करून दिली आणि काम पण सुरू करून दिलं. याचं जर उदाहरण जर पाहिलं तर 5% अजून त्या ठिकाणी उभ्या झाल्या, इतर काम चालू झाले. दुर्भाग्यपूर्ण दुर्भाग्यानं निवडणुकीत काही यश मिळालं नाही, तरी आम्ही काही माघार घेत नाही. आम्ही राजकारणामध्ये सातत्याने काम करणारे मंडळी आहोत. लोकांनी एकदा निवडून दिलं म्हणजे एकदा निवडणूक म्हणजे जीवनाची अंतिम निवडणूक नव्हे, अशा प्रकारचा स्वतःचा माझा विचार आहे. आज नाही उद्या कुठेतरी यश मिळेल अशा प्रकारचा विचार मी नेहमी मांडत राहतो. पण त्या तिसरा प्रश्न होता, त्या खडगाव रोडचे काही रस्ते फार खराब झाले होते. त्या तिन्ही प्रश्न मार्गी लावले आणि तिन्ही प्रश्न मार्गी लागल्यानंतर वाडीचं ग्रामीण रुग्णालय 30 बेडेड हॉस्पिटल आपण हे 2008 मध्ये मंजूर करून ऑर्डर करून दिले. ऑर्डरची कॉपी आज तुम्हाला मी दिली आहे, त्यात कुठेही त्या तुम्हाला काही म्हणजे चुकी सांगण्याची गरज नाही. पण मी सत्तेत आल्यानंतर त्या त्या गोष्टीकडे मागं पडला तो प्रश्न, तर त्याची चालना कोणीच दिली नाही. आता जर तो काळ 2009 पासून जर काळ जर पाहिला, आज जवळपास 15 वर्षाचा काळ हा त्या ठिकाणी गेला. 15 वर्षामध्ये गरिबांचे किती हाल झाले, गरिबांच्या डिलिव्हरीपासून तर किती पैसे खर्च झाले, सर्वसामान्य रुग्णाला किती त्रास भोगावा लागला, बिमारीकरता किती खर्च आले, हा सगळ्या गोष्टीचा हिशोब त्या त्या माणसाला कल्पना आहे. पण त्या गोष्टीची झळ त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी चुकीचं काही ठिकाणी आता इलेक्शन आलं म्हणून बऱ्याच गोष्टी बऱ्याच लोकांना दिसतात. त्यामुळे त्या आता काही मोठं रुग्णालय मंजूर केलं अशा प्रकारची बातमी आहे, आता उद्या सीन केव्हा होईल तेव्हा, पण या रुग्णाची जागा पण आम्ही पाहिली, त्याची पण कॉपी मी जोडली आहे CS letter, म्हणजे तुमच्या पत्रात जोडलं झाले की CSने काय अहवाल दिला होता, पण सत्तेत मी नसल्यामुळे काही काम पुढे गेलं नाही, त्यामुळे ते काम थोडं मागं राहिलं. आज या ठिकाणी दुसरं काम या ठिकाणी घेण्यात आलं, ज्याची किंमत आहे 84 कोटी रुपये. अंडरग्राऊंड ड्रेनेज टाकण्यात आले, ज्याची लाईनची लांबी आहे 73 किलोमीटर. त्या 73 किलोमीटरच्या लाईनमध्ये पूर्ण वाडी खोदून ठेवली. 43 किलोमीटर लांबी ते खोदून ठेवल्यानंतर या गावाच्या नागरिकाचे हाल झाले. कोणी पाहायला तयार नाही, कोणी यायला तयार नाही. तुम्ही भोगत बसा हाल. पण याच्यातून जे काही लाभांश होता तो घेण्याकरता त्यात काही कोणी लोकांनी मागं पडलं नाही. आणि हेही काम एका गुजरातच्या कंपनीने दिलं. 7 बीट आले होते, 7 बीट एकंदर टोटल 2 बीट महाराष्ट्राचे होते, बाकी एक उत्तर प्रदेशचा होता, बाकी गुजरातचे होते. अशा प्रकारचं बिडिंग झालं या भागात. आणि हे झाल्यानंतर ते कोणाला गेला हा माझा विषय नाही, कोण काम करतो हा विषय नाही, पण या ठिकाणी विषय असा आहे की त्याचं फॉलोअप कोण करणार आहे. आखरी अलीकडच्या काळामध्ये प्रशासनामध्ये जोपर्यंत आपण कोणत्याही गोष्टी मंजूर केल्या तर फॉलोअप करत नाही तोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही. अशा प्रकारचा माझा सुद्धा अनुभव 15 वर्षात राजकारणात आमदार म्हणून झाल्यानंतर झाला, पण जिल्हा परिषद सदस्य मी जवळपास 12 वर्ष 13 वर्ष होतो. हे सगळे प्रशासनाचे अनुभव त्या ठिकाणी असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी घडू शकल्या. आणि त्यामुळे ते 73 किलोची लाईट की आता आमच्याकडे जेव्हा डेप्युटेशन आलं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी, आमच्या सोबतच महाविकास आघाडी, तर मग मी सीओला फोन केला देशमुखांना, तर त्यांनी ते काम बंद केलं. आता रिप्लाय मला असा मिळाला की 43 किलोमीटरपेक्षा 29 किलोमीटरचं काम त्यांनी बुजवलं नाही त्यांचं रस्त्याचं, 14 किलोमीटरचं काम बाकी आहे. आणि ते कसं बुजवलं, का बुजवलं, आपण सगळं रहिवासी सांगू शकतात, आपण पण सांगू शकता. आपण दररोज त्या गावात वर्दळ करता राहता, या गावाची पूर्ण परिस्थिती तुम्हाला त्याकडे ठाऊक आहे. अशा प्रकारची ही बातमी आहे, परिस्थिती आहे. आणि मला दुर्भाग्याने सांगतो तुम्हाला, मी आलो असतो ही अवहेलना झाली नसती विकासाची, बिलकुल झाली नसती. माझा शब्द म्हणजे शब्द जातो लोकांना. जेव्हा माझ्याकडून हे 14 कोटीची योजना मंजूर करून घेतली त्यावेळेस मी सोर्स शोधला, विनावर पाणी आणलं, काम चालू केलं, परंतु त्या कामाला पूर्ण गेलं नाही. आणि आता दोनदा माझ्यासारख्या माणसाला इथे येऊन त्या गढूळ पाण्याकरता मोर्चे काढावे लागले, तरी कोणत्याही प्रकारची प्रशासन दखल घेतली नाही. थाटून बाटून उचलून जातात, वेळ घेऊन जातात.
आता मध्यंतरीच्या कालखंडामध्ये 4 महिने आचारसंहिता होती. माझ्याकडे अधिकारी म्हणे, साहेब आचारसंहिता मी तुमच्या घरी येऊन मिटिंग घेता येणार नाही मला, तर मी येतो तुमच्या ऑफिसला, कारण की माझ्या अधिकाऱ्यांची काम मधुर संबंध आहे. अजून कोणत्याही अधिकारी मी काम सांगितलं तर नाही होत, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या डोक्यात माझ्याकडे कोणी अधिकारी सांगत नाही. त्यामुळे तो प्रश्न तसाच राहिला. आणि आजही मी ऐकतो या ठिकाणी 2 हेवीनेट जिल्ह्याचे नेते पुनश्च राज्याचे नेते यांनी 8 वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे त्या नरेंद्रचं भूमिपूजन केलं होतं. दोघे जण आले या जिल्ह्याचे हेवीनेट नेते, ते आपल्याला कल्पना आहे, मी नाव घेत नाही कोणाचं. आणि तशा परिस्थितीमध्ये तेही काम झालं. पण इतके दिवस कसे लागतात कामाला याचा विचार तुम्ही करून घ्या, का लागतो याचा विचार पण आपण काय करा. सगळी जनतेला कळले पाहिजे सगळे प्रश्न, त्याचा कळणार नाही तर काहीच होणार नाही. शेवटी सरकार जनतेकरता आहे आणि जनतेकरता कळलं नाही त्याचा फायदा जर झाला असेल. आता या परवाची जी लोकसभेची निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाच्या व नाही म्हटलं राज्याच्या जनतेने सुद्धा महाविकास आघाडीला कल देऊन या राज्याच्या जनतेला दूर त्या ठिकाणी करण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणात वाईट प्रमाणात या गावात होऊन राहिल्या. 1-1.5 लाखाचं पॉप्युलेशन आहे, तो आता सांगितल्याप्रमाणे वडधामना जवळजवळ खेड्या गावाची पेठ आहे, मोठी बाजारपेठ आहे, गाव चांगलं सिच्युएशन आहे, गावाबद्दल व्यापार चांगला आहे आणि गावामध्ये फार मोठा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. सगळे लोक सुखी आहेत. मी पाहतो बऱ्याच घरी जाण्याचं मला काम पडते, बऱ्याच घरी जातो, संपन्नता आहे, परंतु संपन्नता तर लोकांच्या सोयी होणार ह्या सुद्धा विकार आहे. त्या सगळ्या गोष्टीचा विकास विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्व लोकांपैकी भविष्याच्या काळामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या लोकांना सर्वतोपरी मदत करावी आणि सगळ्या बातम्या त्यांच्या छापत चला, जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे का चालू आहे, आपल्याची किती खेळ होणार आहे. आणि सगळ्यात मोठा जास्त खेळ या देशात मांडला असा जुगार, जुगार शब्द मुद्दा वापरला तुमच्याकरता, तो वापरला GSTचा. GSTचा सर्वसामान्य माणसाला त्या GSTचा खूप त्रास होणार. गरिबापासून, शेतमजुरापासून, तर शेतीवर काम करणाऱ्या कामगारापासून, तर मिलमध्ये काम करणाऱ्या माणसाला त्या GSTचा त्रास होऊन राहिला. आणि त्याचा त्रासाचा तुम्हाला कल्पना नाही. इतकं मोठं संकलन, इतकं मोठं निधी या GSTच्या माध्यमातून देशात त्या निर्माण करण्याचं काम या देशाच्या राज्यकर्त्यांनी केला, पण त्याचा सुद्धा या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आता कुठंतरी सरकार जेव्हा अल्प कमी महत्वात आलं तेव्हा आता GSTचं पुनर्वितरण चालू केलं आहे. आता म्हणजे लोकांना आतापर्यंत GST 10 वर्ष लुटलं त्याचा हिशोब कुठंच नाही. आणि तुम्हाला सगळे सिनियर सिटीजन, मी सिनियर सिटीजन आहे, आम्ही कोणाही कल्पना नाही करायचं, पण सिनियर सिटीजनच्या सगळ्या रेल्वे सुविधा ह्या बंद केलेल्या आहेत टोटल.
म्हणजे सिनियर सिटीजनला एकीकडे फार मोठा गौगाव करायचा, सगळ्या त्याला मिळणाऱ्या सवलती बंद करायच्या, अशा प्रकारचं काम त्या चालू आहे. आरोग्याच्या गोष्टी सांगत असताना माननीय सन्माननीय मुख्यमंत्री राज्याचे म्हणतात की आम्ही आपला दवाखाना त्या ठिकाणी उघडला गेला. आपल्या गावामध्ये दवाखाने उघडला, कोणाच्या घरी उघडला, त्याचा किराया कोणा किती आहे, त्याची काय सोय आहे त्या घराची, कधी कधी तपासा. नियंत्रणच नाही, कोणाचंच नियंत्रण नाही. या सगळ्या गोष्टी जनतेच्या लोकात आपण आणून दिल्या पाहिजे. आपल्याला पत्रकारांना ही माझी नम्रतेची विनंती आहे, आपण त्या आणल्या तर लोक वृत्तपत्राच्या माध्यमातून वाचतील तर त्या गोष्टीचा उहापोह करून कुठेतरी मतपरिवर्तन करण्याचं काम त्या ठिकाणी होईल, अशा प्रकारचा विचार मी आपल्याकडे मांडण्याकरता आपल्या सगळ्या लोकांना बोलवलं. आपण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि आपल्याला काही प्रश्न विचारायचे ते विचारा.
साहेब, ग्रामीण रुग्णालयासाठी आणण्यासाठी तुमचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे असं बोलल्या जाते. सिंहाचा वाटा आहे तुमचा याच्यामध्ये ग्रामीण रुग्णालय आणण्यासाठी, पण मात्र आता जे आहे सध्याच्या परिस्थितीत श्रेय घ्यायचं भाजपा आमदार सुधीर मुंडे घेत आहे, श्रेय ग्रामीण बॅनर पोस्टर सुद्धा लागलाय. याच्यामधली वास्तविकता काय आहे की ग्रामीण रुग्णालय वाडीमध्ये आणण्यासाठी कोणी कसोटीने यामध्ये भाग घेतला आहे आणि कोणी आणलं हे ग्रामीण रुग्णालय?
नाही, मी बोलल्यापेक्षा मी ऑर्डरची कॉपी दिली तुम्हाला,
नक्की जनतेपर्यंत पोहोचतो सांगा.
नाही हे तुम्ही सांगा ना, म्हणून तुम्हाला कॉपी दिली आहे. आणि पुढचं डेव्हलपमेंट पण त्यात दिलं आहे एका पत्रात, जे मी इथं CS घेऊन आलो होतो आणि सगळीच मंडी होतो. स्पॉट पाहिला त्या याच्यापासचे नवनीत नगरपालिका डिफेन्स जागा मिळत होती, मी म्हटलं मी मिळून जातो तुम्हाला. स्पॉट पाहिला, एस्टिमेट नाही झाले पुढे, BNCने केले नाही, ते माझा दोष आहे. आणि आता तर फक्त लॉलीपॉपच आहे. आता पुढल्या महिन्यात 1-1.5 महिन्यात आता लागेल तेव्हा चालू होईल, मला कल्पना नाही. जे जे पाईपलाईनला 8 वर्ष लागू शकतात, दोन राज्याच्या जिल्ह्याच्या दोन हेवी नेत्यांनी भूमिपूजन करून सुद्धा याचा हिशोब, याचा विचार तुम्हीच करा. माझ्या हिंगण्यामध्ये केलं एक अँटीबायोटिक कारखाना हिंदुस्थान, 100 कोटी रुपये देतो म्हणून सांगितलं. दोन्ही हेवी नेते होते, 100 कोटी रुपये देतो म्हणून सांगितलं. 3000 मजुराचा प्रश्न आहे. गवत उगून आलं, गवत आज 9 वर्ष झालं त्या गोष्टीला.
एक आता तुम्ही असा पाहून प्रकार नागपूर जिल्ह्यात, बाकी मला काही बोलत आहे तुमच्या जिल्ह्याबद्दल माहिती आहे, परंतु बोलत असं नाही की नागपूर जिल्ह्यात जो प्रकार मी पाहतोय, एकानेही उद्घाटन कुठं केलं, कामगारांची संख्या पहिले लागते की तर 2000 कामगार लागतील, 5000 कामगार लागतील, कारखाने चालू होत नाही, ते कामगार लागत नाही, अशी परिस्थिती आहे. आमची तर विनंती आहे या भागाच्या लोकप्रतिनिधीला, हे ज्या ह्या इंडस्ट्री बंद पडवली याचा रिव्ह्यू घ्या ना, त्यांना इलेक्ट्रिकची वाढ कमी झालेली वाढ कमी करा, त्यांचे काय प्रॉब्लेम समजून घ्या, हे तर चालू करा, कमीत कमी चालू आहे ते नको आहे ना नवीन.
महत्वाचा प्रश्न आहे. हा तो बरोबर आहे. मग आता 30च बेडेड आहे, 100 कुठे गेले?
नाही, मला कल्पना नाही, मी काही जे जो ऑर्डर मी पाहिला होता मी त्या काय बोलू
पण आताही मागणी करतोय तर 100 बेडेड झालं पाहिजे.
खालचा
आणि प्रेम भाऊने सांगितलं की नगर परिषदेच्या माध्यमातून आपण 100 बेडेडचा प्रस्ताव पाठवला. या सगळ्या प्रेसच्या बातम्या तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आहे.
ती त्यावेळेच आहे ना, 2009,
त्यावेळेस आहे, त्यावेळेस आहे ना
2009.
माझंही म्हणणं तेच आहे, पण 30 बेडेडच आहे. आपण 100 बेडेडचं नगर परिषदेच्या माध्यमातून पाठवलं, त्याच्यानंतर आपण केलेले प्रयत्न हे प्रयत्न झाले की नाही झाले, 30 बेडेडच राहिलं ते, म्हणून आता 30 बेडेड झालं. 100 बेडेडचं कुठे आलं?
नाही झालं म्हणजे झालं का, बनलं का, बनलं का, झालं का?
खालचे झालं का झालं का हा झाला का
ही तर पत्र आहे, ही तर ऑर्डर कॉपी आहे ना.
माझे म्हणणं तेच आहे ना, 30 बेड आपण 100 बेड हा मुद्दाच कुठून कुठून आला तुमच्या माध्यमातून 30 100 बेडचा आपण पाठवला प्रस्ताव.
नाही, तो आमचा मुद्दा, तो आमचा मुद्दा नाही ना. आम्ही 100 मीटर म्हटलंच नाही.
100 बेडचा मुद्दा आहेच ना.
आम्ही तर हे का नाही झालं तर 15 वर्षात.
आणि 30 बेडेडसाठीच आपण पाहिले काही याचा अर्थ नवीन नगरला लागेल.
आणि आणि दुसरं या लोकशाहीमध्ये 95 पासून 85 पासून आपण इथं बीजेपीचे आमदार निवडून येताना जे वारलं तर कोण दिलं आपण इथे निवडून? हा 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 मुद्दा लिहा तिथं. माझा मुद्दा मुख्य आहे, या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री असताना विद्यमान उपमुख्यमंत्री हे त्या या भागाचे दोनदा आमदार पण राहते, हे तुम्ही का विसरता?
आपण 100 बेडेडसाठी नाही, आपण आता आपण महाविकास आघाडीच्या बॅनरवर का बोलतो आहे, तर 100 बेडेडसाठी आपण काही प्रयत्न केले का?
ते आमचा विषयच नाही तो, माझा विषय नाही इतके
आपला 30 बेडेडच आहे ना,
हे बांधलं का नाही हा माझा मुद्दा.
30 बेडेड. आणि तुम्ही जे तीन प्रश्न
आता त्याचं उत्तर असं माझं, त्यांचे रस्ते खोदून ठेवले. आमच्या इथे महाविकास आघाडीचे आमच्या लोकांनी जिल्हा परिषद सीओच्या सीओ निवेदन दिलं, हे आहे निवेदन आहे.
वाढीत दूषित पाण्यासाठी
आणि
इंद्रायणीनगर, तीनही टँकचं त्यांनी सर्वे केलं. सर्वे केल्यानंतर टँकमधून येणारं ते पाणी बरोबर आहे, परंतु कुठेतरी ते घरगुती त्यांनी ते एवढं भयंकर सांगितलं की घरगुती जे शुअरचं पाणी आहे ते दोन ठिकाणी जोडलं होतं. म्हणजे एवढं म्हणजे भयानक परिस्थिती त्यांनी सांगितली आणि त्यांनी 8 दिवसाचा वेळ मागितला होता. आता साधारणतः मला वाटतं 8-10 दिवस लोटून गेले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना निवेदन देऊन आलो आणि हे सांगितलं की हा प्रश्न जर पाण्याचा, दूषित पाण्याचा सुटला नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने मोठं आंदोलन उभं करू, असं त्यांना पत्र देऊन निवेदन देऊन त्या कॉप्या आम्ही तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचलो.
रस्त्याच्या बाबतीत त्या त्रासामध्ये
बोलू का? मी बोलू का?
2000
अक्षय सर, आम्ही 2023 ला भव्य मोर्चा काढला आहे बेना माटोला दूषित पाण्याच्या बाबतीमध्ये.
एक एक
आम्ही चूप बसून नाही आहोत. त्याच्यानंतर महानगर नगर परिषदेतून मोर्चा काढला आम्ही साहेबांच्या नेतृत्वात पाण्यासाठी 2022 मध्ये 2023 मध्ये आम्ही दूषित पाणी येत आहे म्हणून. आता ते हे यांनी अंडरग्राऊंड पाईपलाईन दिलं का हे करण्यामुळे त्याच्यामुळे खूपच परिस्थिती खराब झाली. आमचं म्हणणं हे आहे की 15 वर्षापासून इथे विद्यमान आमदार आहे, ते काय करत आहेत? शेवटी विरोधी पक्षांचीच भूमिका आहे का?
तुम्ही तो प्रश्न म्हणजे असा लावून का धरला तुम्ही?
लावून नाही झालेला. 23ला गेला नाही, 24 चालू आहे.
तुम्ही आता 23 एक एक वर्षानंतर तुम्ही एक आंदोलन कराल का?
आज हे सतत
नाही तर आता निवेदन देणं चालूच आहे ना.
आता निवेदन दिलं होईल का मग?
हो, मोर्चे काढलेत ना.
ते तुम्ही 1.5 वर्षापहिले गोष्ट सांगताय.
हो नाही, आता 23 ला मोर्चा काढला, भव्य दिव्य मोर्चा होता आपला बेना वाट्यावर.
माझा प्रश्न रस्त्याच्या संदर्भात तोच आहे.
हा
आधी सतत पाहिजे, आता दूषित पाणी आहे ना,
जेव्हा एवढा जेव्हा
हो, सततच आहे ना.
लोकांना त्रास घेत राहते का असं?
तुमच्याकडे जेव्हा सशक्त संघटना आहे, तर तुमचा काय जनतेला काय तुम्ही निवेदन दिलं आहे हे सांगा.
पण प्रशासक असल्या कारणामुळे त्याच्याकडे काहीच लक्ष होत नाही ना. प्रशासकीय राजवट असल्या गेल्या 5 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे,
तुम्ही मागील 6 महिन्यात एक निवेदन पाण्याचं सोडलं तर बाकीचं आम्हाला सांगा.
तर आम्ही ते रस्त्याच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे, रस्त्याच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे, पाण्याच्या बाबतीत दिलेलं आहे, इलेक्ट्रिकच्या बाबतीत दिलेलं आहे.
रस्त्याच्या बाबतीमध्ये आम्ही दिलं जे निवेदन
सर्वच रस्ता आहे.
असं नाही आहे ना, निवेदन तर कंटिन्यू देणं चालूच आहे आपल्याला. आणि पाण्याच्या बाबतीत आम्ही सांगतो, जर आता पुन्हा पाण्याची समस्या सॉल्व्ह झाली नाही तर पुढच्या 15 दिवसामध्ये आम्ही सर्व पक्षीय म्हणजे महाविकास आघाडी सोडून बाकी सगळ्या पक्षांना पकडून तुमचं निवेदन आपला मोर्चा घेऊन जाणारच आहोत. तो एक आमचा पहिला प्रश्न आहे. दुसरा नगर परिषदेच्या बाबतीत नगर परिषदेच्या बाबतीत
आम्ही सांगू नका. तुम्ही समाधानी जर आहात
बोललो एक दोनदा, त्या प्रत्यक्ष आल्यानंतर त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते म्हणतात आमची बदनामी करतात का, निकृष्ट दर्जाचं काम करून.
ठाकरे हे आहे सर, ते सिंगल
तर मग आम्ही संयुक्तरित्या आंदोलन हे करू.
नाही ते काम करू आम्ही. आता याच्यानंतर आम्ही कसं आहे, जनतेला आम्ही तुमच्या मार्फत करू इच्छितो किंवा निकृष्ट दर्जाचे कामं झाले, तुमच्या मनात होते नाही, तुमच्या मनाचा आम्ही विचार करू, त्याचं जे मत आहे त्याचा विचार करून आम्हाला भूमिका घ्यावी लागेल. तर उद्या चालून काही गावकऱ्यांनी आम्हाला हे म्हणून नये किंवा निकृष्ट दर्जाचे कामं हे विकासाची बाब आहे आणि ते तुम्ही थांबवू नका असं मनाला जागा मिळाली नाही. त्यामुळे आमची भूमिका आज इथं आम्ही ठरवणार आहोत.
आपला मुख्याधिकारी आहे.
मुख्याधिकारी
मुख्याधिकारीला गावातला कुठलाही कानाकोपरा माहित नाही. मुख्याधिकाऱ्याला या गावाशी या शहराशी काही देणं घेणं नाही. ते अधिकारी असतात, येतात, कुणाच्या तरी दोन चार जवळचे आपले ते असतात त्यांचे कर्मचारी, त्यांच्यानुसार ते काम चालवतात.
ती पण बाब उघड झाली पाहिजे ना.
आणि सर कसा आता जे चेंबर बनवून राहिले ते रोडच्या मधोमधी आहे, बरोबर आहे. ते चेंबर बसवण्याची प्रक्रिया कशी पाहिजे, कारण की कॉन्क्रीटची आहे ती कॉन्क्रीट आताच कॉन्क्रीट टाकलं का अर्ध्या तासानंतर भरून देतात, कसं काम तिकडं मला हेच तर समजत नाही.
नाही, त्यात मुरुम सुद्धा टाकत नाहीये.
त्याचे व्हिडिओ आहे, त्याचे व्हिडिओ आहे,
जी माती
व्हिडिओ. एकाच
आणि
सोडलेली
दिवशी चेंबर बनवलं,
रोडच्या
माती टाकत आहे त्यात.
एकाच दिवशी कॉन्क्रीट टाकलं, एकाच दिवशी बुजवून टाकलं आणि चेंबर पण टाकला.
8 इंच 6 इंच रोड आहे ते रोडच्या मधोमध.
एका दिवशी कसं काय होईल? कुठलं कुठलं सिमेंट आहे अर्ध्या तासात येऊन आलं?
तयार चेंबर तयार झाल्यानंतर,
एका दिवसाचं नाही, 2 तासातच करतात ते, त्यांना टार्गेट आहे 2 तासात ते चेंबर करून निघून जातात.
हे चेंबर तयार झाल्यानंतर त्याच्या अवतीभोवती मुरुम टाकायला हवा, तो मुरुम न टाकता ती काळी मातीने फिल करून नेलेली आहे आणि त्यावरती कॉन्क्रिटिंग करून ते मग हे मोकळं करत आहे.
माती काळी माती.
या
त्यांना जर असं म्हटलं तर म्हणजे तुम्ही आमच्या
या एवढ्या स्पष्ट बाबी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, अनुभवी आहे, सगळी माहिती.
बघा, जनतेपर्यंत ह्या गोष्टी तुमच्या मार्फत जाऊ द्या. आम्ही ह्या गोष्टीच्या, कारण की या समस्या तीन प्रमुख समस्या आहे. महाविकास आघाडीनं याचा अर्ध्या दिवसामध्ये आम्ही पूर्ण सगळं संयुक्त बसून याचा विचार केला. आता आम्ही लोकशाही पद्धतीने हे काम लोकांच्या हिताचं कसं होईल त्या मार्गाने आम्ही लोकशाही पद्धतीने जे करायचं ते आंदोलन करू.
क्रियाशील भूमिका घ्या.
भाजपचे आमदार आहे, त्यांनी स्वतःचे बोर्ड लावायचा अधिकार आहे का त्यांना? का मी 30 खाटाचं शांतन करून आणलं म्हणून? त्यांनी आमच्या मागणीनुसार, नगर परिषदेच्या मागणीनुसार ते 100 खाटाचा करून आणायला पाहिजे, ते मग बोर्ड लावायला पाहिजे का?
आणि मागणी आहे ना.
त्यांना अधिकार आहे का मग ते यांचं श्रेय घ्यायचा? त्यांनी 100 खाटाचा करून आणा ना, वाडी पुरता विचार न करता दौलामेटी लावा, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही जे म्हणता ना का महाविकास आघाडी काय करावं, माझं असं मत आहे 5 ते 6 वर्षापासून निवडणुका नाही आहे, नगर परिषदमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहे. याचा फायदा घेत तिथले जे कर्मचारी एवढे मुजोर झालेले आहे तर कोणी कोणाचा ऐकायला तयार नाही आहे. ही सत्य परिस्थिती आहे. आणि अजून एक सांगतो, तुम्ही सगळे पत्रकार वाढीतले आहे, जेवढी रिस्पॉन्सिबिलिटी आमची आहे ना तेवढी तुमची पण आहे. तुम्ही आक्रमकपणे त्यांच्या विरोधातली भूमिका मांडायला पाहिजे होती आजपर्यंत. एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही बोलले आम्हाला तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, कारण तुम्ही बाहेरचे नाही. तुम्ही आक्रमक भूमिका का घेतली नाही मला हे सांगा. एवढ्या दिवसात तुम्ही त्याच्याविषयी लेख का लिहिले नाही? तुम्ही नगर परिषद सीओला चॅलेंज द्या का तू या पावसामध्ये बाईक घेऊन तू वाडीचा सर्वे करून दाखव, करू शकते का तो? आज ही कंडिशन आहे साहेब का साधारण माणूस नगर परिषदेत जाऊन आपलं काम करू शकत नाही. नेत्याला तर माणूस नाही व खुर्ची भेटत नाही.
तर अशी कंडिशन असताना आम्ही आमच्या परीनं जेवढे प्रयत्न करायचे होते लोकांसाठी तेवढे आम्ही केले. आता आमचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळे मिळून याच्या समोर लोकांसाठी जेवढं करता येईल, आंदोलन करता येईल, आम्ही सगळं करू, पण सुनवाई होईल याची काही शक्यता नाही आहे. कारण सांग, पूर्ण नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर चालते, हे तुम्हालाही माहित आहे, आम्हालाही माहित आहे. जे सत्य आहे ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे सगळ्यांनी, माझं एवढं म्हणणं आहे. आणि साहेबांना, आमदार साहेबांना आमच्या शुभेच्छा आहे. तुम्ही 30 खाटाचं होर्डिंग लावलं, साहेब तुम्ही 100 खाटाचं लावा, आमच्या शुभेच्छा राहील तुम्हाला, पण त्यांनी केलेल्या कामाचा श्रेय तुम्ही घेऊ नका. तुम्ही आमची डिमांड होती 100ची, तुम्ही 30चं का लावता? आमचं पत्र आहे 2009चं, तर आमचे 30 सँक्शन होते, तर आम्हाला लागू आहे, पण तुम्ही 100चं करा आणि होर्डिंग लावा, आम्ही तुमचं स्वागत करू. पण ते न करता तुम्ही आम्ही केलं म्हणून हे सगळं करता, हे योग्य नाही.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.